या बीडमध्ये मोठे मोठे नेते आहेत, पण आज आम्ही सगळे छोटे छोटे लोक इकडे बसलेलो आहोत. चक्कर मारणार काय जवान नेता, हा हा दोन चार मिटिंग घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. तोंड दिले देवाने म्हणून काही बोलणार. एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? जी सांगितल्याप्रमाणे गोपीनाथराव मुंडे यायला पाहिजे होते, या आपल्यामध्ये राहायला पाहिजे होते. या बीडमध्ये मोठे मोठे नेते आहेत, पण आज आम्ही सगळे छोटे छोटे लोक इकडे बसलेलो आहोत. कोणी काय कारण सांगतात, कोणी काय कारण सांगतात, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, मुश्किलों के दौर में हर कोई, मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वो असली शेर होता है. दोन शब्द आमच्यासाठी. समोरचे जे आहेत बलदंड आहेत, बोलवून बोलवून त्यांना सगळी मदत दिली जाते आहे, आर्थिक मदत दिली जाते आहे, गाड्यांची मदत दिली जाते आहे. उपोषण करते त्यांचे आले तर 200 जेसीबी उभे राहत आहे, हेलिकॉप्टरची फुलं. लेकरं गरीब आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांना तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सगळ्यांना जे शांत आहेत त्यांच्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही, जे आमच्या विरोधात जे शक्ती देतात कुणाला, त्यांना मात्र आम्ही विसरणार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावी लागेल. त्यांना त्यांची किंमत जी आहे, ही जे चाललंय त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षांना, तुम्ही असं समजू नका तेच सगळे काय आहे, आम्ही कुणी नाहीत. आता उपोषण करते सांगतात 3 कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. 3 कोटी अरे 54% तर ओबीसी, 20% दलित आदिवासी, 3% तर ब्राह्मण खरे, आणखी 1-2% काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. 12 कोटी आपण धरूया. 12 कोटीमध्ये 16-17%, त्याच्यामध्ये आणखी 7-8% तर कुणबी आहे. मग राहिले किती? 10%, 9%, तेवढे पण. आणि मग हिशोब करा किती लोक आहेत. आणि हे सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, 2-4 मिटिंग घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टीव्ही वाले जाणार, हा मग असा असा मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला. मग ते आमचे अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे, जे काही येतात ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे. किती घाणेरडं बोलला हा मनुष्य. तर काय सुसंस्कृतपणा, काही बोलणार, तोंड दिलंय देवाने म्हणून काही बोलणार. एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? मला सांगता तुम्ही राज्यातली शांतता बिघडवताय. मी बिघडवतो शांतता? जाळपोळ मी केली, गावबंदी मी केली, लोकांना मारहाण मी केली. आज सुद्धा अजूनही जे आहे मारहाण चालू आहे. या इथे माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, कंप्लेंट आहे. हा एक कोणतरी अशोक इंगळे, त्याने काहीतरी एक पोस्ट केली होती, झालं, त्याला एवढी मारहाण केली की त्याच्या डोळ्याला मार लागला. काय करायचं? अशा एक नाही अनेक माझ्याकडे तक्रारी आहेत या मारहाणीच्या. ही दादागिरी ही पोलिसांनी सुद्धा जे आहे याच्यामध्ये आता न घाबरता या सगळ्यांच्या विरुद्ध जे आहे कारवाईला हात घातला पाहिजे. तुम्ही जर असे गप्प बसलात, कारवाई जर केली नाही तर मग जनता सुद्धा मग एखाद दिवशी जे त्रस्त होऊन कायदा हातात सुद्धा मग घेते, या लक्षात ठेवलं पाहिजे आपण.